बोलो ममा शरीरा सुधारता गौ पूजन केले करिसे हिरण्य गर्भस्थ निमित्त यात्रा ब्रह्मगिरी गोदावरी गंगा महागंगे नमो गंगे वल्लाभे महातित्वा महादेई गोदावरी विनाशिनी धर्म अर्थ मोक्षण सुल्लाभे गोतमा पिये गोदावरी माता नमस्तुते.
मम सुजाता जंगले जसे हिरण्य गर्भस्थ निमित्त यात्रा ब्रह्मगिरी गोदावरी गंगे गंगे लाभे तित्वा गोदावरी विनाशिनी धर्म अर्थ क्षण स्तुती.
कपाळा डोळ्याला मूर्ती लावा. सगळ्यांनी इच्छा पूर्ण बोला. काही घरादारा सुख शांती दे, बरकता दे. आपली काय इच्छा असेल ती बोला गोदावरीला. आणि मग सगळ्यांनी आपले आपले समोर मूर्ती ठेवा, सगळ्यांनी खाली ठेवा, आपले आपले पायदेव ठेवा सगळ्यांनी खाली. सगळ्यांनी उजवा हात ठेवा, तिला सावली करा आपल्या आपले मूर्तीच्या अंगावा. सगळ्यांनी बोलायचा गतम पापा दुःख दारिद्र्य नेमेचे आगता सुख संपत्ती पुण्य तव दर्शन अभिषेक संकल्प करिसे.
गतम पाप दुःख दारिद्र्य नेमीचे आगता सुख संपत्ती पुण्य तव दर्शना अभिषेका कंप करिसे.
हात जोडा, नमस्कार करा तिला. सगळ्यांनी तीर्थ ज्या पियाला हे पिऊन जा, डोक्यावरून हात पिऊन जा. गोदावरीचं तीर्थ हे असं पिऊन द्यायचं. आपण एवढा डोंगर नेऊन येतो, 200-500 हजार रुपये खर्च करून येतो गोदावरी बघण्यासाठी. तसा गंगेचे गोदावरीच्या नावाने, साडीवरच्या नावाने करता आपला आपला नाव घेऊन करायचा. इतके स्थानावर आलो आपण, गंगेचे गोदावरीचे चरण आलो आपण इतके स्थानावर. गाय खाली घाला, आपलं नाव घेऊन मूर्ती खाली घाला. इथं हात लावा 2 मिनिटं जोडीना तुम्ही हात लावा, आपलं नाव घेऊन सोडा. हिरण्य हिरण्य गर्भस्थ यात्रा संपूर्ण कुटुंब ईशावान भोम असं आपलं नाव घेऊन करायचा. गोदावरीला आलो आपण, 200-500 हजार रुपये खर्च करतो गोदावरीला. इतके स्थान आलो, गंगेचे चरण आलो आपण. गाय खाली घाला, आपलं नाव घेऊन सोडून द्या इकडं. मूर्ती खाली घाला, आपलं नाव घेऊन सोडा. हिरण्य हिरण्य गर्भस्थ यात्रा संपूर्ण कुटुंब ईशावान भू. आपले हांड्या टाकले तरी हांडाभर तीर्थ होते.